वडा रामनवमी उत्सवानिमित्त जानाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला भोरकरांचं नामवंत मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा वडा प्रेक्षकांच्या नजराखाली लागले आणि फायनलचा फेरा सुटला.
सुटला आणि लढत चालवले. जानाई केसरी रामनवमी उत्सव मैदानातील आयोजित फायनलचा फेरा पळतोय. कोण होतो एक नंबरचा मानकरी जिगरबाज बैल आणि त्यावरती बसताना मर्दाने जॉकी. फायनलच्या फेऱ्यात एक लाख रुपये. कोण होता एक नंबरचा मानकरी आणि झाला कडना बाजी मारली की काय?